मंगळवेढा नगर परिषदेविषयी एक अ, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. मंगळवेढा तालुका असेल किंवा नगर परिषद असेल, खूप मोठ्या चर्चा आहेत की सुप्रिया जगताप आणि तेजस्विनी अ, कदम या दोन्हीमध्ये अ, खूप मोठी रेस लागलेली आहे. कार्यकर्त्यामध्ये सुद्धा खूप चर्चा आहे. एक जिल्हाध्यक्ष म्हणून हा तिढा तुम्ही कसा सोडवणार आहात?
आजपर्यंत मंगळवेढा नगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावरती दोन वेळा नगराध्यक्ष उमेदवार आम्ही उभा केला होता. गेल्या वेळेचा उमेदवार सांगतो, बाराशे मतांना आम्हाला पराभव स्वीकारावा लागला. त्यामध्ये आमच्या अंतर्गत काही रचना चुकत होती. त्यावेळेला आमदार समाधान आवताडे हे भारतीय जनता पार्टीत नव्हते. आज भारतीय जनता पार्टीचे ते आमदार आहेत आणि या ठिकाणी आमची भारतीय जनता पार्टी ताकद शंभर टक्के वाढलेली आहे. भारतीय जनता पार्टी मंगळवेढा म्हणून लोकसभा, विधानसभा या सर्व निवडणुकीमध्ये कायम चार ते पाच हजार आम्ही भारतीय जनता पार्टी लीड आहोत आणि यावेळेलाही भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष होणारच, मी खात्रीने सांगतो.
अजित जगताप हे नाव खूप मोठं आहे त्या परिसरामध्ये, मग तो जो विषय आहे तो कशा पद्धतीने आपण हाताळणार?
अजित जगताप हे राष्ट्रवादीचे नेते आहेत, राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहेत. मी तुम्हाला परत एकदा सांगतो, भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष कमळ चिन्हावरतीच होणार ही खात्रीने सांगतो.